नमस्कार, आपण पाहता कायद्याची कलम न्यूज ट्वेंटी फोर. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातून तळेगाव मोहना येथील पंधरा ऑगस्ट प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री संत गुणवंत बाबा विद्यालय तळेगाव मोहना व जिल्हा परिषद मराठी शाळा व जिल्हा परिषद उर्दू शाळा व तसेच अलखर उर्दू हायस्कूल ज्युनियर कॉलेज या सर्वांनी खूप मोठ्या संख्येने सर्व विद्यार्थी व तसेच शिक्षक कर्मचारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावातील सरपंच ज्ञानेश्वर भाऊ शिरसाट व उपसरपंच जमील भाऊ व माजी सरपंच सुरेश भाऊ अकोलकर, बाळूभाऊ भुजबळ, पंजाबराव भाऊ मोहोळ, मोहन भाऊ काळे, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक साहेब अंकुश भाऊ भुजबळ, आखरे महाराज, सागर भाऊ काळे, आर्मीतील रांगोडे सर, अकोलकर सर यांनी ध्वजारोहणाकरिता हजर होते. श्री संत गुणवंत बाबा विद्यालय मुख्याध्यापक श्री गवई सर व तसेच माजी मुख्याध्यापक श्री खाकरे सर व तसेच श्री गवई सर यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजारोहणाचा कार्यक्रम खूप चांगल्या तऱ्हेने पार पाडला. कायद्याची कलम न्यूज ट्वेंटी फोर, अमरावती जिल्हा प्रतिनिधी संजय तायडे.